नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे निर्मल संकरित कपाशी, बीटी कपाशी त्रेचाळीस एक्केचाळीस या वाणाचा हा प्लॉट आहे. तर मराठवाडा म्हटलं तर दुष्काळी एरिया. तर मित्रांनो, आपण या दुष्काळी परिस्थितीमध्ये बघू शकता, हे हे बघू शकता की आज रोजीसुद्धा या या कपाशीला पाऊस नाही. खूप कमी पावसामध्ये एकदम कपाशी आजसुद्धा हिरवीगार आहे. कापूससुद्धा चांगला फुटलेला आहे. अजून पाता आहेत, बोंड्या आहेत, अ, जवळपास दोन वेचण्या झालेल्या आहेत. आणि एक खास विशेष या कपाशीचं आहे की जास्तीत जास्त बोंडामध्ये पाच पाच पाकळ्या आहेत. आता हे बघू शकता आपण, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच पाच पाकळ्या जास्तीत जास्त बोंडामध्ये आहेत. आता आपण प्लांट झाडावर सुद्धा बघू शकतो. हे बघा, झाडावर एक, दोन, तीन, चार, पाच. जनरली प्रत्येक बोंडामध्ये बा बाकी ज्या जाती आहेत त्याच्यामध्ये चार चार पाकळ्या असतात, याच्यामध्ये जास्तीत जास्त पाच पाकळ्या आहेत. म्हणजे इथेच तुमचं वीस टक्के उत्पादन वाढते. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, पाऊस नसताना सुद्धा दोन वेचण्या झालेल्या आहेत. अजून बरेच अ, ब- बोंडं फुटलेले आहेत, अजून बरेच अ, प- पाता आहेत, ब बो बोंड्या तयार आहेत आणि कपाशी सर्व हिरवीगार आहे. आणि अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये निर्मलचा हा जो त्रेचाळीस एक्केचाळीस वाण आहे हा एकदम तग धरून आहे. त्यामुळं नक्कीच पुढच्या हंगामामध्ये या वाणाला खूप मोठी मागणी राहणार आहे. आणि अ, हे जे शेतकरी आहेत यां यांची मुलाखत घेतली असता व यांना विचारलं असता जवळपास आतापर्यंत या एकरामध्ये त्यांना पाच क्विंटल कपा कपाशी निघालेली आहे आणि अजून एक सात ते आठ क्विंटल कपाशी त्यांना निघेल असा त्यांचा अंदाज आहे. तर मित्रांनो, पुढील हंगामासाठी आपण नक्कीच आपल्या विक्रेत्याकडे निर्मल संकरित बीटी वाण त्रेचाळीस एक्केचाळीस याची मागणी करू शकता आणि आपण भरघोस उत्पादन मिळवू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.